कृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर विठ्ठल तोत्रे, मुक्काम पोस्ट कुरवंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
मुक्काम पोस्ट कोरवंडी. किती एकर क्षेत्र आहे हे?
एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्र आहे. मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचं कारण असं की प्रगतशील शेतकरी आहे आणि प्रगतशील शेतकरी का म्हणतोय मित्रांनो समजून घ्या. आपण मिश्र पीक पद्धत किंवा मिक्स क्रॉपिंग पॅटर्न असं म्हणतोय. एकाच वावरामध्ये दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त पिकं घेतात. तर आपण एक हे क्षेत्र एक एकर आहे, याच्यामध्ये काय काय पीक केलेलं आहे?
हं. त्यामध्ये भोपळा आहे, डांगर भोपळा आणि दाना, अशोका दाना, घरगुती
डांगर भोपळा आणि दुसरं पीक अशोका धना. मित्रांनो, अशोका धना आणि डांगर पीक केलेलं आहे. एक एकर क्षेत्र आहे, दोन्ही एकाच याच्यामध्ये केलेलं आहे. वरुंब्यावरती डांगर लावलेलं आहे आणि मध्ये वाफ्यामध्ये धना केलेला आहे.
दाना
अजून एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, बघा, अशोका धना घ्यायला गेला तर कमीत कमी किती रुपये किलो भेटतो आपल्याला?
पावणे चारशे रुपये किलो.
पावणे चारशे रुपये किलो भेटतो. पण आपण हे धन्याचं बी कसं तयार केलेलं आहे?
पहिले लावलं होतं, त्याच्यानंतर
पहिलं लावलं होतं, बाजार नसल्यामुळे आपण त्याचं बी तयार केलं आणि तोच धना आहे मित्रांनो, बघू शकता तोच धना आहे.
बी तयार केलं.
सर्व सर सकट उतर झालेला आहे. उतार कसा झालेला आहे?
एक सारखं.
एक नंबर उतारी. काही धना गेला वाटतोय का? नाहीये.
नाही नाही, काय नाही.
घरीच बियाणं तयार केलेलं आहे मित्रांनो शेतकऱ्यांनी, तेच बियाणं घरी वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डांगर लावलेला आहे. दोन पिकं एकत्रित आहे. एकंदरीत खर्च किती आला ह्या डांगरचं बी आणि धन्याचं बी तर खर्चच आहे, बरोबर?
बरं.
ह्या डांगरच्या बियाण्याला किती खर्च आला अंदाजे?
त्याला दहा आपल्याला सहा हजार एक बिण्याला बिण्याला दोन दोन सम्राटच्या गोणी.
दहा पुड्याला सहा हजार खर्च फक्त बियाण्याचा, है ना? दोन सम्राटच्या गोणी, अं, सम्राटच्या गोणी म्हणजे पंधराशे रुपये धरूयात, तो तीन हजार खर्च आणि हा सहा हजार खर्च, आणि बियाण्याचा आपला घरचा आता म्हणून हजार रुपये धरू, असा दहा हजार रुपये खर्च ह्या एक एकरला झालेला आहे.
हम्म.
तर मित्रांनो, मिस मिश्र पीक पद्धत करणं खूप गरजेचं आहे. या याच्यामध्ये नाही झालं तर हा प्लॉट आपला शंभर टक्के उत्पन्न देऊन जाईल. अं, गेल्या वर्षी जवळपास आपण किती वर्ष डांगर भोपळा करतोय हा?
जवळ चार पाच वर्ष झाली.
चार पाच वर्ष. एकरी नफा आणि खर्च किती यांचा ताळमेळ लावला तर एक एकर डांगरमध्ये एकरी शेवटपर्यंत फवारणीपर्यंत खर्च किती होतो? एक एकर मध्ये एक एकर मध्ये तीस हजार.
तीस हजार एक एकर तीस हजार.
त्याच्यामध्ये बियाणं, खत, पाणी, आदब, फवारण्या सगळ्या गोष्टी येतात, बरोबर आहे ना?
हं. सगळं सगळं
आणि उत्पन्न किती होतं?
जवळजवळ दहा
दहा टन उत्पन्न होतं. अंदाजे आपण बाजार किती रुपये पकडला? एक मध्यम बाजार हायेस्ट आणि लोएस्ट आठ ते दहा, आपण नऊ रुपये धरूयात.
आठ ते दहा, आठ ते दहा. हम्म.
ह्या दहा टनामध्ये किती रुपये होतात अंदाजे?
ते जवळजवळ एक लाख रुपये आहे.
एक लाख रुपये झाले. त्याचा आपला खर्च किती झाला?
तीस हजार.
तीस हजार. आणि किती महिन्याचं पीक आहे?
तीन महिने.
तीन महिन्याचं पीक आहे. मित्रांनो, भरपूर सातगाव पठारातले लोक, इतर लोक बटाटा लावतात, मरतात पावसाळी बटाट्यामध्ये, उत्पन्न निघत नाहीये, बाजार भेटत नाहीये. हे हमखास आठ ते दहा रुपये जात आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तीस हजार रुपये खर्च आहे, प्लस एक लाख रुपये जर नफा आहे, त्याच्यामधला निव्वळ नफा काढायचा म्हणलं तर खर्च वजा केला निव्वळ म्हणजे नफ्यामधनं तर एक लाख मायनस तीस हजार, सत्तर हजार रुपये निव्वळ निव्वळ नफा भेटला.
नफा
काही डोक्याला टेन्शन?
टेन्शन नाही.
याला रोगराई जास्त असते का?
रोज आहे. नाही नाही, दोनच फवारणी रोगर आणि
दोनच फवारण्या, फक्त खत लावायला लागत आणि साधी साधी फवारणी लागत असेल, बरोबर आहे ना?
चालेल चालेल चालेल.
मित्रांनो बघा, एकरी सत्तर हजार रुपये तीन महिन्यात, हक्काचं पीक, नगदी पीक, डोक्याला टेन्शन नाही, झंझट नाही, बरोबर आहे ना?
बरोबर.
भोपळा आपण कुठं कुठं नेतो? हा मार्केटला कुठल्या कुठल्या नेतो?
चाकण, नारायणगाव, मंचर.
चाकण, नारंगाव आणि मंचर.
मंचर.
हमखास योग्य भाव भेटतो, पैशांचंही टेन्शन नाही, कोणावरती अवलंबून राहू नका, स्वस्तात मस्त चांगलं पीक आहे हे आपलं.
योग्य.
म्हणजे किती वर्ष झाले? चार वर्ष. म्हणजे आतापर्यंत आपण किती पिकं घेतली चार वर्षात?
चार वर्षात दो दोन वेळा घेतो.
म्हणजे आठ वेळा ही पिकं घेतलेली आहेत.
हां.
मित्रांनो बघा, शेतकरी दोन म्हणजे दोन वेळा पिकं घेतो, त्याच्यानंतर ह्याच वावरांनी वेगळं काय पीक घेतो आणखी?
नंतर बटाटे वगैरे घेतो ना.
बटाटे पण घेतात, डांगर पण घेतात. जमिनीला काही प्रॉब्लेम?
नाही नाही, काय.
खतही भक्कम टाकतात. तुम्ही प्लॉट बघू शकतात, एक नंबर प्लॉट आहे. मित्रांनो, कमी खर्चामध्ये उत्पन्न काढायचे. शेतकऱ्याचा नाव नंबर कमेंटमध्ये देतो, नंबर त्यांना सांगायला होतो. तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एकोणसाठ चौऱ्याण्णव सत्तावन्न.
सत्त्याण्णव तीस एकोणसाठ चौऱ्याण्णव सत्तावन्न. मी शेतकऱ्यांना असं सूचित करतो की थोडं थोडं ह्या भांडवली पिकांच्या साईटला जाऊन स्वतःचं विश्व तयार करा, कमी खर्चामध्ये उत्पन्न काढा, प्रॉफिट कमावण्याचा प्रयत्न करा, साध्या साध्या फवारणी घ्या, ब्रँडेड औषधांना महत्व नका देऊ. पुन्हा भेटूयात याच प्लॉटमध्ये सहाव्या दिवशी भोपळ्याची वाढ कशी होते, धान्याची वाढ कशी होते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.